आणि महत्त्वाची मोठी बातमी नांदेडमधून येते या क्षणाची. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतील लाभार्थ्यांची रेल्वे नांदेड येथून रवाना झाल्याची आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांची माहिती. आठशे भाविकांना दर्शनासाठी या ठिकाणी या रेल्वेच्या माध्यमातून लाभ मिळणार आहे. पाहुयात याबद्दलच.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड. आज आठ मार्च रोजी अकरा वाजता अयोध्येसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील जवळपास आठशे ज्येष्ठ नागरिक या अकरा वाजताच्या अयोध्येच्या स्पेशल ट्रेनमध्ये निघणार आहेत. या ट्रेनमध्ये सर्व ज्येष्ठ नागरिकांना जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि त्या ठिकाणी अयोध्येला गेल्याच्या नंतर श्रीरामाच्या दर्शनाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था शासनाकडून करण्यात येत आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेण्यासाठी आमच्या कार्यालयातील जवळपास पंधरा केअरटेकर त्यांच्यासोबत आम जात आहेत. तसेच डॉक्टरांची एक टीमही त्यांच्यासोबत आहे. अशा सर्व व्यवस्था या ज्येष्ठ नागरिकांसाठी करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांचं श्रीरामाचं दर्शन, त्यांचं जो म्हणजे दर्शनासाठी जी अपेक्षा आहे ते सर्व त्यांची पूर्ण व्हावी आणि त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांना कुठलीही अडचण येऊ नये, या सर्व गोष्टीची जबाबदारी समाज कल्याण च्या वतीने घेण्यात येत आहे. या अकरा वाजताच्या ट्रेनला माननीय पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, तसेच माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, तसेच सन्माननीय सर्व मंत्री महोदय आणि नांदेड जिल्ह्यातील खासदार महोदय, आमदार महोदय सर्वजण उपस्थित राहून या ट्रेनला झेंडी दाखवणार आहेत. सर्वांना यात्रेकरूंना शुभेच्छा देणार आहेत. तरी मी माझ्या समाज कल्याणच्या वतीने, समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने माननीय आयुक्त महोदय, माननीय उपायुक्त महोदय या सर्वांच्या वतीने या सर्व यात्रेकरूंना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव तुकाराम किशन सोंडाबे, माझी पत्नी शशिकला तुकाराम सोंडाबे, मुक्काम पोस्ट जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. मी जवळगाव येथील रहिवासी असून आम्ही अयोध्येला जात आहोत. शासनातर्फे आमची पूर्ण व्यवस्था आहे. शासनातर्फे आमची पूर्ण व्यवस्था आहे. नाश्ता, पाणी, राहण्याची, जेवण्याची पूर्ण व्यवस्था शासनातर्फे झालेली आहे. आम्ही रामलल्लाच्या दर्शनासाठी खूप आतुरतेने वाट पाहत होतो, पण आता शासनामार्फत आमची जाण्याची आणि देवदर्शनाची पूर्ण व्यवस्था झाली आहे. त्याबद्दल आम्ही समाज कल्याण आणि महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री, मुख्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याचे आम्ही हार्दिक आभार करतो.